ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्थानिक पोलीस आणि वाहतूक पोलिसांच्या जाचाला कंटाळून उल्हासनगरात टेम्पो चालकांनी पुकारलेलं आंदोलन स्थगित करण्यात आलंय. पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये बैठक होऊन आज पुकारलेला बंद मागे घेण्यात आलाय. उल्हासनगर शहर व्यापारी शहर असून या ठिकाणी पार्किंगची मोठी समस्या आहे. विशेष करून कॅम्प नंबर 5 परिसरात जीन्स रोल आणि कपडा मार्केटमध्ये टेम्पो चालक माल उचलण्यासाठी रस्त्यावर टेम्पो पार्क करतात. त्यांच्यावर पोलिसांकडून दंडात्मक कारवाई केली जाते. त्यांना न्यायालयात बोलवलं जातं, मानसिक त्रास दिला जातो. या सर्व विषयांना घेऊन भारतीय कामगार कर्मचारी संघ आणि टेम्पो चालक यांच्या वतीने आज बंदची हाक देण्यात आली होती. दरम्यान पोलीस प्रशासन आणि टेम्पो चालकांमध्ये झालेल्या बैठकीत निर्णय होऊन बंद मागे घेण्यात आलाय. जर यापुढे टेम्पो चालकांना जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न झाला तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा राधाकृष्ण साठे यांनी दिलाय.
सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे या ठिकाणी चालक मालक महासंघाचा जे रिक्षा वाहतूक ज्या ठिकाणी होते, जे या ठिकाणी सगळं व्यापाऱ्याचं मोठं शहर आहे उल्हासनगर. उल्हासनगर हे शहर व्यापाऱ्यांचं आहे आणि या व्यापारी शहरामध्ये हा व्यापार जो आहे हे कुणावर निर्भर आहे, हे आमच्या लोकांवर, हे गोरगरीब लोकांवर व्यापार निर्भर आहे. आणि हे लोक ह्या जीन्स पॅन्ट, जीन्सचं कापड त्या गोदामातून आणायचा, दुकानात सोडायचा, दुकानातून जीन्स पॅन्ट उचलायचा आणि त्या माल वाहतूक रिक्षामध्ये न्यायचा, अशा पद्धतीने हे काम सुरळीत आहे. या शहरामध्ये जिकडे तिकडे खड्डे खोदलेले आहेत, त्याच्यामुळे वाहतुकीचा अनेक समस्या निर्माण आहेत. याला एकच कारण नाही आहे, पण आमच्या एखाद्या बांधवाला जर ते माल खाली करायचा आहे तर त्याला दुकानासमोर रिक्षा उभी करावी लागते आणि त्याला माल जरी भरायचा आहे तरी त्याला दुकानासमोर रिक्षा भरायची. तर ह्या अशा गोष्टी असताना आता काही अंशी आमचे लोक चुकत असेल, नाही असं नाही, शेवटी माणूस आहे, चुकत असेल, पण आम्ही त्या गोष्टीची दक्षता घेऊ की आमच्याकडून चुका होणार नाही. पण पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांकडून आमच्याकडून ते आमच्या लोकांवरती कार्यवाही करायची, गुन्हे दाखल करायचे, त्याला पोलीस स्टेशनला बोलवायचे, अख्खा दिवस त्याला उभा करायचं, त्याला कोर्टात बोलायचं, अशा पद्धतीचा त्या ससीमारा सुरू होता आमच्या मागे, ससीमारा जो सुरू होता लोकांच्या मागे, तर त्याच्यामुळे आमच्या लोकांवरती उपासमारी खूप भयान आली होती आणि त्याच्यामुळं लोकांनी पैसे कमवायचे काय, 1000-500 रुपये जर कोर्टात भरावा लागले, पोलिसांचा दंड जर भरावा लागला तर मग घरात खायचं काय, चूल पेटायची कशी काय, अशा अनेक समस्या होत्या. तर ह्या समस्याला वैतागून आम्हाला रस्त्यावर उतरायची पाळी आली आणि आम्ही आज सगळा संप पुकारणार होतो, सगळी वाहतूक बंद करणार होतो, पुरा व्यापाऱ्यांच्या सगळ्या आमच्या ज्या ज्या ठिकाणी रिक्षाचा आमचा जो विषय होता त्या सगळ्या आमच्या गाड्या बंद होणार होत्या. त्यासाठी आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना सर्वांना निवेदन वगैरे दिली होती आणि आज आमचं नियोजन बंद होतं. परंतु सन्माननीय जगताप साहेब, पोलीस लाईनचे वरिष्ठ निरीक्षक आणि त्यानंतर कराळेकर साहेब आणि इतर पोलीस बांधव यांनी आमच्याशी विनंती केली की बाबा आम्ही तुमच्यावर कार्यवाही करत नाहीत आणि तुम्ही काय संप करू नका, व्यापाऱ्यांना त्रास होईल, लोकांना त्रास होईल. त्याच्यामुळे काल आमची चर्चा झाल्यानंतर आमचे पदाधिकारी पण उपस्थित होते आणि त्या चर्चेच्या अनुषंगाने आमचा मार्ग निघाला आहे की बाबा ते आमच्यावर कार्यवाही करणार नाही, आम्ही पण बंद करणार नाही. आमचा जो बंद आहे तो आम्ही आज स्थगित केलेला आहे. जर आमच्यावर परत कार्यवाही झाल्या तर आम्ही याच्यापेक्षा भयान आम्ही असं आंदोलन रस्त्यावर उतरून भयान पद्धतीचं आंदोलन करू. मग जे काय परिणाम होतील ते भोगायला आम्ही पण भोगायला तयार आहेत आणि हेही बघायला तयार आहेत. आणि मी आपला धन्यवाद देतो की आमचा आवाज आपण लोकांपर्यंत पोहोचवतात, आम्हाला न्याय देतात. त्याच्यामुळे आमच्या सर्व चालक मालक महासंघाच्या वतीने, भारतीय कामगार कर्मचारी महासंघाच्या वतीने आम्ही आपला धन्यवाद देतो. आम्ही सर्व या अधिकाऱ्यांना पण धन्यवाद देतो, व्यापाऱ्यांना पण धन्यवाद देतो. आम्ही लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांचा धन्यवाद देतो आणि माझ्या सहकाऱ्यांना पण मी धन्यवाद देतो. आणि हे अशा पद्धतीने आमचं आंदोलन स्थगित झालेले आहे.
आकाश साने, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.